मारकवाडी येथे बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची देशभर चर्चा असताना चंद्रपुरात कृषी महोत्सवात पार पडलेल्या या मतदान प्रक्रियेची चांगलीच चर्चा होत असल्याचे चित्र आहे. जनतेच्या मनात आजही बॅलेट पेपरवरील विश्वास कायम असल्याने सर्व निवडणुका या बॅलेटवर घ्याव्यात अशी आशा मतदारांनी मतदानाच्या माध्यमातून व्यक्त केली. धनोजे कुणबी समाज मंदिरातर्फे चांदा क्लब ग्राउंडवर कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तीन दिवस चाललेल्या या कृषी महोत्सवात ओबीसी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अनिल डहाके यांच्या संकल्पनेतून आवाज जनतेचा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे का, असा प्रश्न मतदारांपुढे ठेवण्यात आला. त्यानुसार मतदान प्रक्रिया पार पडली. तीन दिवस चाललेल्या या कृषी महोत्सवात नागरिकांनी एक चिठ्ठी लिहून ती पेटीत टाकली. यानंतर चिठ्ठ्यांची मोजणी झाली. त्यामध्ये एक्क्याण्णव टक्के चिठ्ठ्या बॅलेट पेपरवरच निवडणूक घेण्याच्या बाजूने आढळून आल्या. मतमोजणी झाल्यानंतर ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते यांनी निकालाची घोषणा केली. आयोजनासाठी ओबीसी सेवा संघाचे जिल्हा महासचिव विलास माथनकर व कृषी महोत्सव आयोजन समितीने सहकार्य केले.
आवाज जनतेचा या उपक्रमाच्या अंतर्गत ओबीसी सेवा संघाच्या माध्यमातून चांदा क्लब ग्राउंड चंद्रपूर येथे ई व्ही एम की बॅलेट पेपर लोकांची पसंती काय आहे यासाठी हा आम्ही उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. जवळपास तीन हजार लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. लोकांच्या मनामध्ये ज्या ई व्ही एमच्या संदर्भात शंका आहे आणि बऱ्याच लोकांना वाटतं की बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत, त्यासाठी लोकांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आवाज जनतेचा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.